नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात सर्वजण? आज बघा मी चाललेले आहे आपल्या छत्रपती संभाजीनगर येथे आपल्या वेरूळच्या लेण्या पुन्हा भद्रा मारुतीचे दर्शन घेण्यासाठी आणि पूर्ण आपलं छत्रपती संभाजीनगर बघणार आहोत आम्ही. चला तर आता आम्ही पेट्रोल पंपवरती सी एन जी भरण्यासाठी थांबलेलो आहोत आणि आता जाणार आहोत आपण बघण्यासाठी. काय काय बघणार आहोत? वेरूळच्या लेण्या, भद्रा मारुती, पुन्हा दौलताबादचा किल्ला, देवगिरी किल्ला. चला तर आता जाऊयात. बघा आता मी आलेले आहे आतमध्ये आणि एका माणसाला आहे चाळीस रुपये तिकीट, असे कुपन भेटतात. हे बघा, त्याला तिकीट म्हणतात इथे. तर आता आपण तिकीट घेतलेलं आहे आणि जायचं आहे आपल्याला आता वेरूळ लेणी बघण्यासाठी. हे बघा आपला भारताचा झेंडा तिरंगा आणि गार्डन वगैरे खूप छान आहे इथे. पावसाळ्यात खूप भारी दिसतं, पण आता उन्हाळ्यामध्ये आलेलो आहोत आपण. चला बघूयात. मित्रांनो मागे आहे मेन गेट, आता इथूनच आपण जाणार आहोत आतमध्ये लेण्या बघण्यासाठी. आणि गर्दी तर खरंच खूप आहे आज, इतकं ऊन असून सुद्धा इतकी गर्दी आहे.
उन्हाळ्यात कमी. अरे बाबा, ते सरळ माझं उचललं तेच असतं दिसते.
बघा
बाप्पा, भारतातले फेमस.
हे बघा मित्रांनो, आता आमच्या टोकनची चेकिंग झालेली आहे आणि आता आपण चाललेलो आहोत लेण्या बघण्यासाठी. हे बघा झाडे आणि इथे गार्डन आहे, पण पावसाळ्यात खूप भारी दिसते. आता ऊन पडलंय खूप, आता गरमी सुद्धा खूप आहे, पण आता आतमध्ये गेल्यावर खूप थंड थंड वाटणार आहे आपल्याला लेण्यांमध्ये.
फोटो काढायचा का फोटो?
आलेले आहे मी आतमध्ये आणि गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे. बघा मित्रांनो, आता पूर्ण लेण्या बघत आहोत आम्ही. हे बघा हत्ती कोरलेले आहेत, पुन्हा आता हत्ती जे कोरलेले आहेत ते पडलेले आहेत बघा खूप दिवस झाल्यामुळे. आणि कसं कोरलं असेल मला तर आश्चर्य वाटतंय. बघा किती माणसांनी कोरलेलं आहे हाताने, तर खरंच खूप भारी आहे. तर पूर्ण बघत आहोत, इतकं ऊन असून सुद्धा आता इथं आतमध्ये आल्यावरती आम्हाला खूप भारी थंड थंड वाटायले. आणि वरती चाललोय आता आम्ही कैलास लेणीचे दर्शन घेण्यासाठी. बघा मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत कैलास लेणीचे दर्शन घेण्यासाठी. आतमध्ये पुढं आहे महादेवांची पिंड, पण आता काही अंधार असल्यामुळे काही दिसत नसेल तुम्हाला, मी सुद्धा दिसत नसेल. आणि पुढे गेल्यावरती आपल्याला लावायचं आहे बॅटरीत, मग घ्यायचं आहे दर्शन. बघा गर्दी गर्दी झाली आहे पुढे. चला घेऊ दर्शन. मित्रांनो आता आम्ही दर्शन घ्यायले आणि मागे आहे पिंड महादेवांची, केवढी पिंड आहे, केवढी मोठी पिंड आहे महादेवांची. आता घेतलंय दर्शन. तर मित्रांनो आता आम्ही लेणी नंबर सहा पाहायला आलोय बघा. आणि आमचा आवाज कसा घुमतोय आणि बैठक बैठकीसाठी कसं बनवलंय बघा खाली. पण इतकं भारी वाटायला, थंडगार आवाज घुमतोय माझा. आणि आतमध्ये आहे गौतम बुद्धांची लेणी. हे बघा, बघूयात आपण. हे बघा गौतम बुद्धांची लेणी आहे ही. आणि पहिल्या लोकांनी किती भारी कोरून ठेवली बघा, आताच्या लोकांना तर असं कधीच जमणार नाही. तर आता आपण बघणार आहोत लेणी नंबर दहा आणि गौतम बुद्धांची सर्वात मोठी लेणी इथे आहे बघा. आणि वरती बघा किती भारी काम केलेलं आहे. डिझाईन तर एकदम भारी.
चक्कर जिम बोंबू.